नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, दिवाळीमध्ये आपण खूप साऱ्या रांगोळी काढल्या, मोठ्या मोठ्या रांगोळी आपण काढतो आणि त्याच्यानंतर आपली रांगोळी अशी मिक्स होऊन जाते. तर ही मिक्स झालेली रांगोळी पावडर आपण परत वापरून त्यापासून कशी डिझाईन बनवू शकतो ते मी आज दाखवणार आहे. या रांगोळीचा आपण परत उपयोग करू शकतो. तर चला आपण बघूया रांगोळी याच्यापासून, जेणेकरून आपली मिक्स झालेली रांगोळी वाया पण जाणार नाही. त्याचपासून आपल्याला छानशी रांगोळी डिझाईन पण काढून आपण त्या रांगोळीचा उपयोगही करू शकतो. तर या पद्धतीने मी इथे डॉट देऊन घेणार आहे. चार डॉट काढले आहेत, दोन या साईडने काढायचे आहे आणि त्याच्याबरोबर मध्ये असे डॉट देऊन घ्यायचे आहेत. आता हे डॉट आपण माचीच्या काडीच्या साहाय्याने मी असं मध्ये ठेवून बरोबर आपण असं गोल शेप देऊन घेणार आहोत. बघा, अशी गोल डिझाईन मी याच्यावरती बनवून घेतली आहे काडीच्या साहाय्याने. मैत्रिणींनो, आपल्या सर्वच गृहिणींची सवय असते, आपण काहीही व्यर्थ असं वाया जाऊ देत नाही. मग रांगोळी पावडर वाया जाते आपण काढल्याच्या नंतर, तर त्याचा आपण असा उपयोग परत करू शकतो रांगोळी काढायला. तुम्हालाही नक्कीच रांगोळी आवडणार आहे आणि हा व्हिडिओही आवडणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही कधीच वापरलेली रांगोळी कधीही फेकून देणार नाही, मला खात्री आहे. बघा, आपण असं डिझाईन काढून घेतली आहे आता. तर याच्यावरतीच आपण परत एक एक डॉट देणार आहोत. ही रांगोळी आपण भरून अंगणामधली परत चाळून भरून ठेवायची आहे आणि त्याचा परत आपण असा उपयोग करू शकतो. आणि याच्यापासून आपण नवीन रंगसुद्धा क्रिएट करू शकतो आपल्या घरातल्या साहित्यामध्येच. तर तेही व्हिडिओ मी टाकणार आहे, तर समोरील व्हिडिओही येणारा नक्की बघा. उद्याच तो व्हिडिओ मी अपलोड करणार आहे दुसरा पण. तर आता हा आपला मधला डॉट दिला आहे, त्याच्यापासून आपण बरोबर मध्ये असे डॉट मी त्याच्या साईडनेच देऊन घेत आहे.
बघा या पद्धतीने आपण इथे आता डॉट काढून घेतले आहेत मी. त्यानंतर आता याच्यामध्ये आपण
इतने सारे बेड्स कितने इतने सारे बेड्स कितनी जगह
मी इथे हिरव्या रंगाचा ठिपका दिला आहे.
ये गए बेड की सवारी। तुम भी तो ना मत ये लग रहा है
परत या दोन्ही रंगांच्या मध्ये, दोन्ही ठिपक्यांच्या मध्ये आपण ओ सॉरी ब्ल्यू रंग इथे वापरला आहे मी.
हम गए नो गए तो
Stronger.
ले जाओ पर उसका क्या करूं उन दोनों का। अच्छे का किसके पास
नहीं
एक तुम्हारे पास था ना,
याच्या आपण त्याला परत बोटाच्या साहाय्याने असं पाठीमागे सरकून घ्यायचं आहे.
मुझे वो
आपली अशी डिझाईन इथे बनते आणि मध्ये आपण पिवळ्या रंगाचा ठिपका दिला आहे आणि त्याच्यामध्ये परत मी इथे लाल रंग वापरला आहे. अजून एक लाल रंगाचा इथे मी ठिपका दिला आहे.
सही कपड़ा लाए हो।
बघा,
बार बार उनको पेड़ काटने की जरूरत नहीं है, वही
त्याच्यानंतर हेही डॉट आपण असं बोटाने प्रेस करून घेणार आहे.
जाओ और काम को कुछ नहीं करो, जाओ जल्दी पेड़ काट के लाओ, मेरे को भूख लग रही है।
त्याच्यानंतर आपण हा मधला ठिपका जो काढला आहे त्याच्यामध्ये लाल रंगाचा इथे मी ठिपका दिला आहे.
क्या खाता बाहर
तुम्हाला जे रंग वापरायचे असतील ते तुम्ही वापरू शकता, फक्त डार्क रंगांचाच इथे उपयोग करायचा आहे, कारण आपण ही रियूज रांगोळी वापरत आहे. तर ती रांगोळी आपली उठून दिसाव त्याकरता थोडीशी डार्क कलर आपण इथे वापरणार आहे. याच्यामध्ये मी इथे परत लाल रंगाचा इथे ठिपका देणार आहे
क्या
कट गया क्या यहाँ अंदर कैसे आया था?
आणि परत याच्या साईडने आपण
मेरे टाइम मेरे कट
असे डॉट देऊन घेणार आहे त्या मिक्स रांगोळीचे.
Finally complete.
We completed this one.
बघा, आता आपण हे जे डॉट दिले आहेत त्याला पण असं बोटाच्या साहाय्याने आपण मागच्या साईडने असं ओढून असं फूल बनवणार आहोत त्याच्या साईडने.
वो देखो वो देखो क्या कर कर आखिरकार
बघा, असं आपण इथे फूल काढून घेतलं आहे.
और कुछ
त्याच्यानंतर याच्यावरती मी इथे हिरव्या रंगाचे ठिपके देणार आहे.
बहुत कबूतर भी तो ज्यादा होते हैं, कल्टी उधर कल्टी जाते हैं.
त्याच्यावरती आपण असा मी पानासारखा शेप इथे काढणार आहे काडीच्या साहाय्याने.
क्या कौन करेगा वहाँ से या
बघा असा, आणि या साईडने पण आपण तसंच पानासारखा शेप देऊन घेऊया. बघा, दोन्ही साईडने आपण इथे मी शेप देऊन घेतला आहे.
हाँ, वो तो जल्दी आता है, जल्दी मारता है.
त्याच्यानंतर या दोन्ही साईडने आपण पिवळ्या रंगाचा इथे मी ठिपका देणार आहे आणि याला पण आपण असं गोल शेप याच्यावरती
हमको भी जाना चाहिए.
बनवून घेतला आहे मी.
What
नंतर
नदी आ गई, नदी आ गई.
याच्यामध्ये मधले जे डॉट आहेत त्याच्यावरती आपण इथे निळा रंग वापरला आहे मी आणि याच्या साईडने इथे पिवळ्या रंगाचे ठिपके टाकत आहे मी.
मेरा खर्चा
नहीं,
इधर और मुझे चेस्ट है।
ये क्या कर रहे हो? मुझे लग रहा है.
याला बोटाच्या साहाय्याने आपण या पद्धतीचा आकार मी इथे फुलाला देऊन घेतला आहे. थोडंसं तिरपं आपण बोट करून असं तिरपं थोडीशी लाईन ती करायची आहे. असं आपलं इथे सुंदर असं फूल इथे क्रिएट होणार आहे. बघा, अशी आपली रांगोळी इथे तयार झाली आहे.
त्याला पूरा ना एक शॉट
तर या पानाच्या साईडला असे दोन लाल रंगाचे ठिपके मी इथे दिले आहेत.
एक शॉट वन बनेगा एक शॉट
याला बोटाने असं प्रेस करून घेऊया.
आणि अल्फा
अल्फा नसतो,
एनिवेयर
अँगल पण असतो.
मग असं आपण इथे पाकळ्यांसारखा शेप इथे मी देऊन घेतला आहे. माचीसची काडी वापरायची आहे, त्याने खूप सोपं जातं. बघा असं घरातलं पडलेल्या साहित्यातूनही आपण मस्त रांगोळी तयार करू शकतो. बघा किती छान आपली इथे रांगोळी तयार झाली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे असे साधे सोपे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
तुझं नाही, माझ्या फ्रेंडकडे येते. तुझं हरपलं ते.